नमस्कार. आपल्या आरोग्याविषयी माहिती देणारा मुंबई आउटलुकचा नवा कोरा आणि विशेष कार्यक्रम हेल्थ अपडेट. या कार्यक्रमामध्ये मी गौरी बाईकर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजही मासिक पाळी संदर्भात अनेक गैरसमज असल्याचं पाहायला मिळतं. शरीरामध्ये होणारा हा बदल व्यवस्थित समजून घेणं हे आवश्यक आहे. मासिक पाळी हा स्त्रीच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा असतो, ज्याद्वारे स्त्रीला मातृत्व प्रदान होते. मासिक पाळी म्हणजे पुनरुत्पादन प्रणाली, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम उत्तम असण्याची निशाणी. मासिक पाळी संबंधी समस्या असलेल्या अनेक स्त्रियांना सतत भेडसावणाऱ्या प्रश्नांपैकी एक प्रश्न म्हणजे menopause. स्त्रीच्या जन्मापासून तिला संघर्षाशी सामना करावा लागत असतो. योग्य वयात आल्यानंतर तिला मातृत्व आणि ममतेची जाणीव होणारी मासिक पाळी ही आयुष्यात येते. पण हीच मासिक पाळी जेव्हा पूर्णपणे थांबते तेव्हा तिची menopause सुरू होते. मासिक पाळी बंद होणं म्हणजेच menopause. जेव्हा एखाद्या स्त्रीला सलग 12 महिने मासिक पाळी येत नाही तेव्हा तिला menopause असल्याचं म्हटलं जातं. ही एक नैसर्गिक प्रक्रिया असून याचा स्वीकार करणं हा महिलांसाठी आव्हानात्मक असतो. कोणत्याही महिलेला वयाच्या एका ठराविक कालावधीनंतर menopause अनुभवावा लागतो. मात्र menopause म्हणजे नेमकं काय आणि याची लक्षणं नेमकी काय आहेत हे पण आपण पाहूया. menopause ही एक नैसर्गिक बायोलॉजिकल प्रक्रिया आहे. साधारणतः 45 ते 50 या वयातील महिलांना या प्रक्रियेशी सामना करावा लागतो. मात्र हल्लीच्या लाईफस्टाईलमुळे आणि खाद्यपदार्थांतील बदलामुळे हे वय आता 35 पर्यंत येऊन ठेपलंय. menopause येताना महिलांच्या अंडाशयातील इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन या प्रमुख रिप्रोडक्टिव्ह हॉर्मोन्सची घट होऊ लागते. menopause दरम्यान स्त्रीच्या शरीरातील अंडाशयातून एग्स सोडण्याची क्रिया ही अनियमित होते आणि त्यानंतर मेनोपॉजमध्ये ओव्हरीज एग्स रिलीज करणं पूर्णपणे थांबते. menopause दरम्यान हार्मोन्स इम्बॅलन्समुळे महिलांमध्ये शारीरिक आणि भावनिक बदल देखील होऊ लागतात. पण मेनोपॉजची सुरुवात ही होते तरी कधी? साधारणपणे 45 ते 55च्या वयात महिलांमध्ये मेनोपॉजच्या समस्या जाणवू लागतात. या दरम्यान मेनोपॉजची कमी अधिक लक्षणे दिसू शकतात. अर्थात प्रत्येकासाठी हा काळ वेगवेगळा असू शकतो. काही स्त्रियांना कमी वयात म्हणजेच 35 ते 40 वयातही menopause येऊ शकतो. याला प्री मॅच्युअर menopause असंही म्हटलं जातं. मेनोपॉजचे दोन प्रकार आहेत. पहिले म्हणजे नैसर्गिक menopause आणि दुसरं प्रेरित menopause. नैसर्गिक menopause दरम्यान स्त्रियांच्या अंडाशयात नैसर्गिकरित्या फॉलिकल्स तयार करणं थांबतं आणि तिच्या हार्मोन्सची पातळी ही कमी होते. तर प्रेरित menopause हे शस्त्रक्रिया, रेडिएशन थेरपी किंवा केमोथेरपी यासारख्या वैद्यकीय हस्तक्षेपामधून इंड्यूस menopause होतो. अनियमित मासिक पाळी, उष्णतेच्या संवेदना जाणवणे, रात्री किंवा अनेकदा घाम येणे, झोप न येणे, सतत मूड बदलत राहणे, वजन वाढणे, मेटाबॉलिझम कमी होणे, त्वचा कोरडी होणे, अधिक प्रमाणात केस गळती, हृदयाचे ठोके वाढणे, सततची डोकेदुखी होणे, तर अनुवंशिकता खालावलेली ही जीवनशैली, ऑटोइझम डिसऑर्डर, केमोथेरपी किंवा रेडिओथेरपी उपचार, धूम्रपान किंवा मद्यपान, ओव्हेरियन सर्जरी, ओव्हरी काढून टाकलेली असले ही अशी मेनोपॉजची कारणं ठरतात. मेनोपॉजचा महिलांच्या फर्टिलिटी आरोग्यावर अनेक प्रकारे परिणाम होऊ लागतात. मेनोपॉजमुळे फॉलिकल्सची संख्या ही कमी होते. एस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन या रिप्रोडक्टिव्ह हार्मोन्सची पातळी ही कमी होते. मासिक पाळी सुरुवातीला अनियमित होते आणि नंतर ती पूर्णतः थांबते. रिप्रोडक्टिव्ह हार्मोन्सची घट झाल्यामुळे गर्भधारणेसाठी उपयुक्त असलेल्या स्त्री बीजांची क्वालिटी ही कमी होते. इंटरकोर्स दरम्यान वेदना होतात, कोरडेपणा देखील जाणवतो, योनीपटल पातळ होतं आणि यौन इच्छा ही कमी होते. अशा देखील समस्या यावेळी उद्भवतात.